ओ होता मतदारिया गावाची दामाल साऱ्या गावाची धमाल साऱ्या गावाची लय लय धमाल साऱ्या गावाची <स्थाँगा> <स्थाँगा> नमस्कार म्हणजे हात खाजवत होत खाजवत हो तुम्ही मान्य पण मी तुला कालच सांगितले आज पैसे नाहीत म्हणून ओ असं करू नका किंवा माझा सण सुद्धा असतं कि ओ, की, लेकर बाळा माटन काय चालतं सुद्धा असतं म्हणजे काय मी काय सारखाच पैसे द्यायचं का तुला आम्ही अण्णाला सांगतो पगार द्यायला तुला तुम्ही लई टमाटामा बोलताय ना तर तुम्हीच पगार करा सकाळपासून दहा फोन झालेला होती मी तरी फोनच कट करते हाय का केलाच फोन कट काय करावं बरं ह्या माणसाला मला मटण आणायचंय धुलवडाय उद्या पाय का रे दादा दाजी दाजी हो बघ तुझ चार फोन झाले झालेला आता तरी फोन उचलला नाही हे जे आयला बाटलाची आता करतोय गाड्यांचं दहा दहा हजार देणं आहे ना याला लाख लाख रुपये किशात कशाला लाख लाख रुपये अरे खरं करण्या कामला एवढा तुम्हाला एक बोलू का हा बोल की लाज वाटते जरा सांगायची कशाला लाज तुम्ही बोल नाही मला दिसला राव अहो तुमच्या अगोदर त्याला बोलावला इथं अहो बरोबर आहे म्हणणं तुमचं पण आता कुठवर वाट बघायचं आता ही मोर माडून जमतय का असं मला सांगा बघ जाऊ द्या करा चालू करा चालू त्याला काय तेव्हा येऊ थोडं थोडं तो पण घ्या वाता थोडी थोडी थांबा लॉक आहे त्याला Buat lah. Bagi Iya, yeah, Kak. Oh, nice.